हातकणंगले मतदारसंघातील माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, महाराष्ट्रातला शेतकरी जेव्हा संकटात होता तेव्हा सांगली कोल्हापूरमधल्या शिवारापासून ते दिल्लीतल्या संसदेपर्यंत शेतकऱ्यांचा एकच आवाज घुमत होता, त्याचं नाव होतं राजू शेट्टी. राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांची लढाई कधीच हरली नाही. शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी राजू शेट्टींची बॅटिंग ही कायम राहिलेली आहे. राजू शेट्टींच्या सोबत माझे सगळे शिक्षक बांधव, पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ते, समतावादी चळवळीतील कार्यकर्ते या निवडणुकीत साथ देतील. आपला माणूस जर संसदेत नसेल तर आपलं किती नुकसान होतं हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. या देशातली फॅसिस्ट राजवट, जातीवादी शक्ती यांना पराभूत करायचं असेल तर खासदार राजू शेट्टी यांना पुन्हा एकदा संसदेत पाठवलं पाहिजे आणि त्यासाठी आपण कंबर कसली पाहिजे. राजू शेट्टींची बॅट हातात घेऊया आणि फॅसिस्ट शक्तींना मैदानाच्या बाहेर हाकलून देऊया. धन्यवाद.